घरातील बेडवर घातलेली जी बेडशीट असते ना, ती घराला आणि बेडला एक उत्तम लुक देत असते. पण वेगवेगळ्या पॅटर्नच्या फॅब्रिकच्या या बेडशीट्स आपण बघून काही वेळेला कन्फ्यूज होतो. नक्की कोणत्या प्रकारची बेडशीट खरेदी करावी ना याबाबत काही वेळेला आपल्या पुढे प्रश्नचिन्ह उभं राहतं. काही वेळेला सणावाराच्या खरेदीच्या गडबडीत किंवा तर सेल, डिस्काउंट, ऑफर्स या गोष्टींच्या नादात आपण कोणतीही वस्तू उचलून सरळ घरी आणतो. त्यानंतर जर ती वस्तू चांगल्या क्वालिटीची निघाली नाही तर पैसे वाया जातातच, सोबतच आपल्याला पश्चाताप देखील होतो. सहसा आपण बेडशीटचा रंग किंवा प्रिंट पाहतो आणि आपल्याला ते आवडल्यास आपण विचार न करता चटकन ती खरेदी करतो, हो ना? पण असं असलं तरीही बेडशीट्स खरेदी करण्यापूर्वी काही गोष्टींकडे लक्ष देणं फार गरजेचं ठरतं. चला जाणून घेऊयात बेडशीट्स खरेदी करताना कोणत्या पाच चुका टाळायच्या. चूक नंबर एक, बेडशीट्सच्या फॅब्रिककडे दुर्लक्ष करणं किंवा तपासून न घेणं. बेडशीट्स खरेदी करताना अनेकदा आपण त्याची प्रिंट किंवा तर रंग हे पाहून बेडशीट खरेदी करत असतो. असं करत असताना आपण त्याच्या फॅब्रिककडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो. आजकाल बाजारात कॉटनपासून सिल्क आणि लोकरीपर्यंतचे अनेक फॅब्रिक्सचे बेडशीट्स अवेलेबल आहेत. त्यामुळे हवामान आणि आपल्या गरजा लक्षात घेऊन मग फॅब्रिकची निवड करावी. चूक नंबर दोन, बेडवरील जी गादी आहे ना त्याच्या आकाराचा आणि साईजचा विचार न करताच बेडशीट्स निवडणं. बेडशीट खरेदी करताना आपण ही एक सामान्य चूक हमखास करताना दिसतो. काही वेळेला आपल्या सिंगल आणि डबल बेडचा आकार हा वेगवेगळा असतो. हा आकार व साईज लक्षात घेऊन बेड्सची बेडशीटची निवड करणं गरजेचं ठरतं. काही वेळेला आपण आपल्या घरात कस्टम मेड म्हणजेच कस्टमाइज वेगवेगळ्या प्रकारचे बेड बनवून घेतो. अशा बेडसाठी बेडशीट विकत घेताना त्याच्या साईजकडे आवर्जून लक्ष द्या. अशा परिस्थितीत जर गादीचा आकार आधीच मोजला गेला नाही तर कदाचित बेडशीट व्यवस्थित त्यावर बसणार नाही, लहान पडू शकते. जर आपल्याकडे किंग साईज बेड असेल ना तर त्याच साईजची बेडशीट घेणं गरजेचं ठरतं, हे लक्षात असू द्या. चूक नंबर तीन, अतिशय स्वस्तातील किंवा फारच कमी दरात बेडशीट मिळते म्हणून ती खरेदी करणं. आजकाल बाजारात बेडशीट्स अगदी कमी किमतीत सुद्धा मिळत असतात. बेडशीट खरेदी करताना आपण अनेकदा त्याच्या किमतीकडे पाहतो. तसंच कमी किमतीत बेडशीट खरेदी करायची असेल तर आपण इझिली हो म्हणतो, पण अतिशय स्वस्त बेडशीटचा दर्जाही तितकासा चांगला नसतो. अशा स्थितीत ही बेडशीट लुक खराब करू शकते, शिवाय तुमच्या त्वचेला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. चूक नंबर चार, विशेष प्रसंगासाठी खास बेडशीट खरेदी करणं. काहींना फक्त खास ओकेजनसाठी बेडशीट खरेदी करायची असते, दिवाळी, क्रिसमस किंवा कोणताही स्पेशल ओकेजन असेल त्यासाठी, जे त्या प्रसंगी पूर्णपणे जुळून येईल त्या पर-, परिस्थितीत ते विकत घेतात. अशा परिस्थितीत त्या प्रसंगी त्या बेडशीट चांगल्या दिसतात, पण त्यानंतर ते वापरणं कठीण होऊन जातं. वर्षभर बेडशीट अशाच पडून राहतात. त्यामुळे स्पेशल ओकेजनसाठी खरेदी करणं तुम्ही टाळू शकता. चूक नंबर पाच, बेडशीट विकत घेताना ऋतूचा विचार करून बेडशीट खरेदी करणं फार गरजेचं आहे. आता बेडशीट विकत घेताना ऋतूंचा विचार लक्षात ठेवणं किती महत्त्वाचं आहे हे वेगळं सांगायची गरज नाहीये. बऱ्याचदा आपण ते विसरतो. आपण ऋतू लक्षात घेऊन प्रिंट आणि रंग निवडत नाही. उदाहरणार्थ जर उन्हाळ्याचा हंगाम असेल तर फ्लोरल प्रिंट्स आणि अनेकदा चमकदार रंग आपण विकत घेतो. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या खोलीत एक प्रकारची नवीन ऊर्जा जाणवू लागते. असं तुम्ही जर प्रत्येक ऋतूच्या वेळेला केलं तर नक्कीच फायदा होऊ शकतोय. शिवाय प्रत्येक ऋतूमध्ये फॅब्रिकची निवड सुद्धा तुम्हाला योग्य पद्धतीने करणं गरजेचं ठरतं. अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा बेडशीट विकत घ्यायला जाताय अशा छोट्या छोट्या चुका टाळू शकता आणि योग्य प्रकारची बेडशीट तुमच्या घरासाठी निवडू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.